व्हिडिओ दाखवलं.
अरे काय.
पाच. सो हे नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहोत ते म्हणजे मळीये मासे धरायला, म्हणजेच पाण्यातले godya panyath le maase धरायला. तर कशा प्रकारे godya panyath le maase धरतो हे मी तुम्हाला सविस्तर आणि संपूर्णपणे दाखवतो, तर शेवटपर्यंत व्लॉगमध्ये. आणि आपण जातो आहोत आता मासे धरायला. तुम्ही बघू शकता हे सगळे आपण जातो आहोत. कपिल आहे मागे माझ्या, पुढे अभिषेक आहे, नयन आहे, दीपंकार, ऋतू आणि आपला युवराज. तर असे जात आहोत आपण, तर चला जाऊया.
किलाक बळी देवता दिसतात.
अच्छा, चिऱ्यांच्या पाठी आहेत बघ, ह्या बाजून ह्या बाजून.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आम्ही आलो ते म्हणजे मळ्यात.
हे बघ, हे बघ, हे बघ, सावळेच्या खाली, तो सावळेच्या खाली गेलो.
आता कशा प्रकारे मुलगे मासे धरतायत ते बघा.
अरे आक्याक बोका खाल्ला बघ एवढा.
आम्हाला आता दोन तीन दिसले होते.
मारणाचे खवळे असतात.
अरे आक्या सळर मारे
अहो दोन बेकार होते आता मोठे ते. शूट करायचे शूट. अरे काय.
बांझ.
तर तिकडचे खवळे मासे आम्हाला दिसले होते, बट ॲक्च्युली ते आमच्याकडनं मिस झाले, प्रॉपर मुलग्याने पकडले म्हणून. तर आता आम्ही चाललो होतो दुसरीकडे.
<laughs>
आता बघूया डबक्यात भेटतात काय. डबक्यात थोडाफार दिसला आहे, नयनला असं वाटतं तिकडे भेटण्याची शक्यता आहे म्हणून. तर चला जाळं मारूया.
लोक बोकणार रे.
भेटू का वे गांड फटे मेहनत करतो ती
दीपंकर ना भाताचा व्हिडिओ बनवतो.
माहिती आहे. वर गेल्या परत हे बघ, हं? वर गेली. आई लावून ठेव.
त्या तळ्यात
ते ऋतू मेला घाण करता.
हे पण मेल्या गेले रे बघ. अरे तो बघ खवळो गेलो.
हा दिसला माका.
अरे हे काय करणार
मोठ्या तळ्यात जातील, हे मोठ्या तळ्यात जातील.
लवकर सोड. हाय तो बरं आयडिया काही घाण करू नका. हे बघ खवळो बाई.
हा टाक ना.
झाडात आहे का जापनीचा ना.
रे तू काम करूचा का
हय घे हय घे, ह्या साईडला घे जरा. ए मामा आके आणता ठेव. हय ये मग हयच ना.
वाहवत जाणार नाही तर मग अर्थ नाही ते काय. हा तो ठेव.
आक्या दे. हे मामा तुझा आक्या दे. अरे ता दे.
रे.
अरे तू काय
तू आक्या बघ दुसरा कसा. ए, ह्याचा काय का दुसरा? अरे ह्याचा काय दुसरा?
लावलंय चल.
हे पण
काय हळू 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 उतरणार रे.
हळू तो इल्ला.
तुझ्याकडे शेक गेलं मोठं.
थांब थांब, सगळे उगाच उतरला.
हा
ए थांब बाबा, धावू नको कर.
हे घात ना
चढणी केव्हा?
नीचे मासे होय काठी दे ना गदळ त्यांका थैना गदळ त्यांका
ए बाबा वर हो.
हो तुमच्या
का राव
काय त्यांका थैना वरणा हाकवलंस तर ते हय भेटतील सोन्या,
थांब थांब, तो खजूर करतो रे पाणी, जाऊ दे तू.
तेव्हा भेटतील ना ते. एवढा हयान हयान दगडा तर होत पडली ना रे, काय तर छाटा लावू पण नाही शकत. आता आम्ही स्टार्टिंगला इकडे उतरचं पाणी आहे आणि त्यामुळे तिकडे असं जाळं लावून ठेवलेलं आहे. तर आता जसे मासे वरती गेले ते खाली उतरतील तर त्या जाळ्यामध्ये सापडतील, त्यामुळे सोप्या प्रकारे आपल्याला ते शेग आणि मासे भेटणार आहे. तर बघूया आता काय काय मासे भेटतात ते. आता आपला कपिल तुम्ही बघू शकता, कपिल तिकडनं हाकवतोय माशांना काठीने. आपण पण बघूया, जाऊया आता तिकडे. अरे
नाही आईला चल चाललंय घरात.
वा खाली
अरे आई जाऊ ना. आधी थांब, निव्वळ होते पाणी बसून राहा.
म्हणजे थांब ना, बसू ना. चाय बी आणता, चाय बी आण, बिस्किट बिस्किट.
काय दे रे ए बाबा, खयची पकडले जाते.
होय वयात होता की होय कव- कवळीवर हो.
अरेच करून टाकला.
गेलो.
असं कसं गेलो?
कैसा गया बाबू भैया?
कैसन गया, कैसन कैसन गया, गया की नाही?
अरे ह्यो उठवता बे काय
हयच बघूया ते इलेत काय नाही बघे.
काय दहा टाकू का खरा मी म्हणतोय.
होय.
ते मोठे असते.
कपिल कपिल उचलता काय जागे चल.
गिस चिंगूळ.
भेटला.
काढा. होय मेल्या काढा.
भैया. चिंगू
केवढा का चिंगूळ पण येत आहे.
हे बघा, दाखव.
चांगली आहे काढ.
हा चांगली हा.
व्हिडिओ दाखवलं.
हा व्हिडिओ टाकला.
नयन कसा मारत नाही.
इलो इलो धर धर. हा पकडलाय.
हा
पहिलाच काहीतरी भेटला. काय हो कपिल भाई?
शेगा शेगा हयान मोबाईल आण.
हे का? मरू दे चल. पहिलोच काहीतरी केलं ना भावाने.
पहिला मस्तपैकी मोठा शेग असा भेटलेला आहे.
कपिल भावाने मयूरची मेहनत फळाला आली.
हा बघा केवढा आहे तो
हे बाई चिंगळा बरं आणि त्या गरमशी तू.
शेग. हा चांगला होतो गरवच्या लायकीचा.
हम्म उडव. या बघा मस्त असा शेक भेटलाय
हा बघायचा बिस्काट, हा बघायचा बिस्काट.
आणि हा नयन लाईक भेटलाय.
त्याच्या साहित्यानुसार.
This man is a very hungry.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे बघा हा आख्याने घोळ मारलेला आहे. हा बघा फडफडीत असा जिवंत शेक भेटलेला आहे. पहिला जाळ्यात भेटलेला आहे तो शेक, न घोळता भेटलेला जाळ्यामध्ये. तुम्ही बघू शकता तिकडे कपिल आपला जाळ्यामध्ये चापतोय. एक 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 मगाशी जोरात फडफडला होता हा शेक आणि त्यामध्ये हा भेटलाय. व्हिडिओमध्ये दाखव चिंगूळचा. हा बघा मित्रांनो चिंगूळ उडालेला. कितना सा पीस है, इतना सा पीस है, देखो जीवंत है. इसको घर आने के लिए उपयोग होता है इसका, चिंगूड़ का. तो अभी हम नहीं जा रहे, मिलता है क्या देखेंगे बड़ा मासा. मैया मासा मिला तो बहुत अच्छा है. कपिल भेटत काय मासे.
ए एक या धावतात गेर दुसरा एक गडी बाद.
हा मित्रांनो बघा एकच भेटला शेक, तर इसको जाने देते. जा वसंती, जी ले अपनी जिंदगी.
काय म्हटल्यान मग काय.
सो मित्रांनो आम्ही फायनली आता घरी आलो आहोत. कशा प्रकारे मी मळीये मासे पकडले आणि शेक पकडले हे मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला हा मला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा शेवटी नक्कीच करा. आणि कसा व्हिडिओ आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मला. सो तोपर्यंत स्टेडियम.